आज आपण बनवणार आहोत झिंग्याची झणझणीत भाजी आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे 8-9 झिंगे घेतलेली आहे आणि हे आपल्या बोटाच्या आकाराचे आहेत आणि हे मी झिंगेवाल्याकडून आधीच छान अशी स्वच्छ करून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर इथे मी 2 कांदे आणि 1 टमाटर बारीक कापून घेतलेला आहे आणि थोडं कोथिंबीर घेतलेला आहे. त्याचबरोबर आता इथे वाटण करण्यासाठी मी इथे बघू शकता तुम्ही काही साहित्य घेतलेली आहे, ज्यामध्ये थोडं लसूण, थोडं अद्रक घेतलेली आहे, त्याचबरोबर थोडं जिरा, थोडे धने घेतलेली आहे आणि काळ्या मिऱ्या नव्हत्या म्हणून काळ्या मिऱ्याचं पावडर आणि हे चक्रफुलाचा थोडासा तुकडा, 2 इथे लवंग, त्याचबरोबर थोडीशी कलमी आणि खोबरं नव्हता माझ्याकडे, इथे थोडंसं खोबऱ्याचं काप होता तोच टाकून घेतली. त्याचबरोबर इथे मी शेंगदाणे आणि 2 मिरच्या घेतलेली आहे. जर खोबरं असेल तर तुम्ही जास्त खोबरं घेऊ शकता. काही वेळानंतर बघू शकता हा वाटण तयार करून घेतलेला आहे. थोडासा वाटण होता म्हणून मी पाणी टाकून करून घेतली याला. आणि आता आपले हे झिंगे आणि इथे टमाटर कांदे म्हणजे सर्व साहित्य आपले तयार झालेले आहेत. आता आपण भाजीला फोडणी घालूया. इथे मी एक तेजपान पण घेतलेली आहे. तर आता मी इकडे तेल ठेवलेली आहे गरम व्हायला. तेल छान असं गरम झालेलं आहे. सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, इथे टाकायचे आहे झिंगे. म्हणजे आपल्याला या झिंग्यांना छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. झिंग्यांना फ्राय केल्यावर खूपच छान अशी चव लागते या झिंग्यांची. तर आधी आपण फ्राय करून घेऊया. तर बघू शकता या झिंग्यांना छान असं परतून परतून छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही या झिंग्यांचा कलर. आता या झिंग्यांचा पूर्णपणे कलर चेंज होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता झिंग्यांचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे आणि हे झिंगे खूप छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. बघू शकता किती सुंदर असे हे झिंगे फ्राय झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, याच तेलामध्ये तेजपान टाकून घ्यायचं आहे. तेजपान टाकल्यानंतर लगेच आपल्याला इथे कांदे पण टाकून घ्यायचे आहेत. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि एक कांदे छान असे शिजू द्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता कांदे छान असे शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये हा जो वाटण तयार केलेला आहे तो टाकून घेऊया. वाटण टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे आणि या वाटणला सुद्धा छान असं शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता वाटण छान असं फ्राय झालेलं आहे, म्हणजे छान शिजलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकूया. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी इथे 1 चम्मचपेक्षा थोडं कमी म्हणजे अर्धा चम्मचपेक्षा थोडा जास्त टाकलेले अथर्व मसाला, त्याचबरोबर 1 चम्मचपेक्षा थोडा कमी मिरची पावडर मी इथे टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका.
आणि 1 चमचपेक्षा थोडासा कमी मीठ टाकलेली आहे. मीठसुद्धा तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. त्याचबरोबर थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे. सर्वात आधी जो मी अथर्व मसाला टाकलेली आहे तो पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर टाका अथवा स्किप करू शकता. आता छान असं परतून घेतलेलं आहे मसाल्याला. आता यामध्ये आपण टमाटर टाकून घेऊया. टमाटरांना सुद्धा छान असं परतून घेऊया आणि आता आपल्याला हे टमाटर शिजू द्यायचे आहेत छान. आता काय हे जळावं नाही म्हणून आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. तर जो मसाल्याचा प्लेट होता त्यामध्येच मी थोडंसं पाणी टाकून इथे टाकून घेतलेली आहे. छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी थोडा पाणी टाकायचं आहे जेणेकरून हे जळणार नाही मसाले. आणि स्लो गॅसवर टमाटरांना शिजू दिलेला आहे. बघू शकता तुम्ही छान असे टमाटर शिजलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये झिंगे टाकून घ्यायचे आहेत जे आपण फ्राय करून ठेवलेले आहेत. झिंगे टाकल्यानंतर या झिंग्यांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घेऊया जेणेकरून सर्व मसाला त्या झिंग्यांमध्ये छान असं जाणार. छान असं परतून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, याला असंच ठेवायचं आहे 1 मिनिट, म्हणजे स्लो गॅसवर 1 मिनिट असंच ठेवायचं आहे. तुम्ही झाकून पण ठेवू शकता. 1 मिनिटानंतर बघू शकता आता सर्व मसाले या झिंग्यांना छान लागलेले आहेत आणि मी इथे पाणी टाकलेली आहे. तर पाणी कशासाठी, जेवढी आपल्याला ग्रेव्ही करायची आहे ना त्यासाठी आपल्याला तेवढं पाणी टाकायचं आहे. तर थोडासा हा घट्टच झालेला आहे. मी आता इथे आणखीन थोडंसं पाणी टाकत आहे, म्हणजे साधारणतः 1 ग्लासपेक्षा थोडा कमी, म्हणजे 1 पाऊण ग्लास पाणी मी इथे टाकलेली आहे. गॅस मीडियम करायची आहे आणि मीडियम गॅसवर या रस्स्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आलेली आहे. आता आपण आणखीन 10 मिनटं असंच उकळू देऊया. 10 मिनिटानंतर बघू शकता हा जो रस्सा आहे पूर्णपणे घट्ट झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपली ही झिंग्याची भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि त्यानंतर आता इथे थोडं कोथिंबीर मी टाकून घेत आहे वरून. आणि आता तयार झालेली आहे झिंग्याची झणझणीत भाजी. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आपण या भाजीमध्ये अगदी जास्त मसाल्याचा वापर केलेला नाही आहे आणि खूपच सोप्या पद्धतीने बनवलेली आहे आपण ही भाजी. 15 मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते, बघू शकता तुम्ही. तर आता आपण ही भाजी एक प्लेटमध्ये काढून घेत आहोत का आणि तयार झालेली आहे आपली झिंग्याची झणझणीत भाजी. खूपच चविष्ट लागते ही भाजी, एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि बघू शकता कसलं भारी लुक आलेला आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे. तर खूपच चविष्ट लागते ही झिंग्याची भाजी, तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.